मित्रांनो, ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ह्या एका पेनाच्या टोकावर, या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. यांचं फेडू कसं उपकार, यांचं फेडू कसं उपकार. यांनी लय त्रास सहन केला होता बरं, यांनी लय त्रास सहन केला होता बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. संविधानाच्या कायद्यावर, संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं हे झालंय बरं. संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं हे झालंय बरं. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं, त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं, त्यांना खरं काय वाटत नाही. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर, एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. दुश्मन लोकांना वाटत नाही बरं, दुश्मन लोकांना वाटत नाही बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर, एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. त्यांचं फेडू कसं उपकार, त्यांचं फेडू कसं उपकार. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. मित्रांनो, साधं पाणी प्यायला पण अधिकार नव्हता बरं. मित्रांनो, साधं पाणी प्यायलाही अधिकार नव्हता बरं. मग जन्माला आले आंबेडकर, मग जन्माला आले बाबासाहेब आंबेडकर. मग त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर, त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर. या गुंड लोकांनी आमच्यावर माज केल्यावर, या गुंड लोकांनी आमच्यावर माज केल्यावर यांनाच कायद्यानं आणले रस्त्यावर, यांनाच संविधानानं आणले रस्त्यावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर.
ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलंय भारतावर. यांचं फेडू कसं उपकार, यांचं फेडू कसं उपकार. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलंय भारतावर. त्यांना कधीच भेटणार नाही जोडीदार, त्यांना कधीच भेटणार नाही जोडीदार. हे एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलंय भारतावर. हे एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलंय भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. हे एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलंय भारतावर. यांचं फेडू कसं उपकार, यांचं फेडू कसं उपकार. हे एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलंय भारतावर. मराठा आरक्षणाचा पण विचार केला होता बरं, पण त्यांच्या लोकांनी काही मना केल्यावर, त्यांच्या लोकांनी काही मना केल्यावर, त्यामुळेच आता मराठा आलाय रस्त्यावर, त्यामुळेच आता मराठा आला रस्त्यावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर. यांचं फेडू कसं उपकार, यांचं फेडू कसं उपकार. त्यांनी लय त्रास सहन केला होता बरं, त्यांनी लय त्रास सहन केला होता बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर. या गुंड लोकांनी आमच्यावर माज केल्यावर, या गुंड लोकांनी आमच्यावर माज केल्यावर, यांनाच संविधान आणले रस्त्यावर, यांनाच संविधान आणले रस्त्यावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केल्या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, संविधानानं केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलंय भारतावर. साधं पाणी प्यायला पण अधिकार नव्हता बरं, साधं पाणी प्यायला पण अधिकार नव्हता बरं. मग जन्माला आले आंबेडकर, मग जन्माला आले आंबेडकर. मग त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर, मग त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर, एका पेनाच्या टोकावर, एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केल्या भारतावर.